हे नऊ प्रकारचे जीव देतात संकेत की तुमच्या घरात श्रीमंती येणार आहे. हिंदू धर्मातील पुराणानुसार काही पशुपक्ष्यांना शुभ तसेच अशुभ मानले गेले आहे. असे म्हटले जाते की काळापेक्षा काहीही बलवान नाही. वेळ नेहमी कोणासाठी सारखी नसते. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आयुष्यात चांगले आणि वाईट दोन्ही दिवस बघावे लागतात. चांगले दिवस हसत खेळत निघून जातात, पण जेव्हा संकट येतात तेव्हा माणसाला एक एक दिवस घालवणं देखील अवघड होऊन बसतं. आपल्या जीवनात सदैव सुख समृद्धी राहावी अशी प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते, पण असं कधीच होत नाही. प्रत्येकाला काही अडचणी येतात, पण या वाईट दिवसांमध्ये चांगले दिवस येण्याचे संकेत मिळत असतात. काही पशुपक्षी आहे जे ह्या गोष्टींचे संकेत देत असतात. हे सर्व पशुपक्षी देवी देवतांच्या वाहनांच्या रूपामध्ये पूजले जातात. शास्त्रानुसार ह्या पशुपक्ष्यांचं आपल्या घरामध्ये येणं हे विशिष्ट प्रकारचं लक्षण मानलं जातं. यामागे शास्त्रीय आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे असतात. काही विशिष्ट प्रकारचे पशु आणि पक्षी वातावरणामध्ये असलेले सकारात्मक परिस्थितीकडे आकर्षित होतात. त्या सकारात्मक ऊर्जेचा पाठलाग करत ते वेगवेगळ्या स्थानांवरती जातात. ज्याप्रमाणे आपल्या मनाला मंदिरात गेल्यावरती शांती मिळते, तसेच ह्यांना देखील अशा सकारात्मक ऊर्जेच्या ठिकाणी गेल्यावरती प्रसन्नता लाभते. आणि हेच कारण आहे की ज्यामुळे ते अशा घरांमध्ये जातात की तेथील वातावरण शुद्ध आणि पवित्र आहे. वास्तुशास्त्रात म्हटले जाते की घराला नेहमीच स्वच्छ आणि पवित्र ठेवले पाहिजे. आपण हे समजू शकतो की आपल्या आजूबाजूला आलेले पक्षी हे कोणत्या सकारात्मकतेने आपल्याकडे आलेले आहेत. जर शुभ संकेत देणारे पशुपक्षी त्या घराकडे आकर्षित होत असतील तर त्या घरातील वातावरण हे सकारात्मक ऊर्जेचे आहे. त्या घरातील व्यक्ती ह्या चांगल्या स्वभावाच्या आहेत. आणि अशुभ संकेत देणारे पशुपक्षी जर तेथे आकर्षित होत असतील तर त्या घरातील वातावरण हे नकारात्मक ऊर्जेचे आहे. त्या घरातील व्यक्ती या दुष्ट स्वभावाच्या आहेत. आता आपण पाहूया की कोणते असे पशुपक्षी आहेत जे आपल्याला शुभ आणि अशुभ असे संकेत देतात.
नंबर एक, चिमणी. चिमणी दिसणं हे नशीब पालटण्याचा एक संकेत मानला जातो. त्यामुळे जेव्हा चिमणी तुमच्या अंगणात येऊ लागते आणि तिचा किलबिलाट तुमच्या कानावरती ऐकू येऊ लागतो तेव्हा समजून घ्या की तुमचा येणारा काळ हा चांगला जाणार आहे. तुमच्या घरी एखादी चिमणी आली तर तिला धान्य नक्कीच टाका. दुसरं आहे गाय. हिंदू धर्मात गायीला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. तुमच्या घरासमोर कुठे अचानक गाय थांबली तर समजा तुमचा चांगला काळ येणार आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार घरात चपाती भाकरी बनवताना पहिला भाग हा गायीसाठी काढला जातो. हा भाग गायीला खायला द्यायला विसरू नका. तिसरं आहे चिचुंद्री. चिचुंद्रीचं घरामध्ये येणं खूपच शुभ मानलं गेलं आहे. Vastushastra आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरामध्ये चिचुंद्री असते त्या घरात महालक्ष्मीचे वास्तव असते. जर चिचुंद्री एखाद्या व्यक्तीच्या चारही बाजूने फिरली तर समजावं की त्या व्यक्तीला खूप मोठा फायदा होणार आहे. जर दिवाळीच्या रात्री कुणाला चिचुंद्री दिसली तर त्यांचं भाग्य उजळणार आहे. त्या व्यक्तीला अचानकपणे पैसा आणि समृद्धी प्राप्त होऊ शकते. जर त्या चिचुंद्रीने घराच्या चारही बाजूला फिरली तर घरावर येणारं संकट टळलं जातं. चार नंबरवर आहे उंदीर. उंदीर हा जरी गणपतीचे वाहन असले तरी तो नकारात्मकतेचे चिन्ह मानले गेले आहे. उंदीर हा घरामध्ये दुःख आणि दरिद्रता घेऊन येतो. यासाठी घरामध्ये कधीही उंदीर असता कामा नये. घरामध्ये उंदीर जास्त झाले तर समजून जावे की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा स्रोत वाढला आहे. पाचव्या नंबरवर आहे गरुड. जर तुम्हाला अचानक एखादे गरुड किंवा त्याचे चित्र दिसले तर ते तुमच्या आयुष्यात बदलाचे लक्षण आहे. याचा अर्थ तुम्हाला आयुष्यात काही सकारात्मक बदल घडणार आहेत किंवा काही रखडलेली कामे पूर्ण होणार आहेत. सहा नंबरवर आहे घुबड. जर तुम्हाला वारंवार घुबड दिसत असेल तर समजून घ्या की तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. घुबड दिसलं हे लाभाचं लक्षण आहे. तुमचे अडकलेले पैसे मिळण्याचे मिळतील आणि आर्थिक लाभ होऊ शकतो.
सात नंबरवर आहे पोपट. पोपट पुन्हा पुन्हा दिसणे हे देखील शुभ मानले जाते. याचा अर्थ तुम्ही जे काही काम करणार आहात त्यात तुम्हाला यश मिळेल. यासोबत तुम्हाला काही चांगली बातमीही मिळू शकते. आठ, रंगीबेरंगी फुलपाखरू. हे रंगीबेरंगी फुलपाखरू खूप शुभ संकेत घेऊन येतात. जर तुमच्या घरामध्ये असे रंगीबेरंगी फुलपाखरू येत असतील तर समजून जा की त्याच्याप्रमाणे आपल्या जीवनात देखील सप्तरंग येणार आहे. तुमच्या जीवनामध्ये आनंद येणार आहे, सुख समृद्धी आणि शांती समृद्धी येणार आहे. फुलपाखरू हा एक खूप चांगला संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार या संकेताबद्दल खूप सारे सांगितलेले आहे. फुलपाखरू जेव्हा कोणत्या घरामध्ये जाते तेव्हा त्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होते आणि त्यांच्यावरती सदैव माता लक्ष्मी कृपा करते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर का असं फुलपाखरू येत असेल तर तुम्हाला समजून जायचं आहे की आता आपले वाईट दिवस जाणार आहेत आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. सर्व आर्थिक समस्या दूर होणार आहे. त्याच्यानंतर नऊ नंबरवर येतं पाल. पाल ही माता लक्ष्मीचे प्रतीक मानले गेले आहे. पण खूप पाली जण पालीचा तिरस्कार करतात आणि पाल घरामध्ये असणं चांगलं वाटत नाही किंवा तिला मारून टाकतात. पण घरात पाल दिसणं हे एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला दोन किंवा त्यापेक्षा जास्त पाली दिसल्या तर तो एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला समूहामध्ये पाली दिसल्या तर समजा की तुमच्या घरी समृद्धी येणार आहे. श्री विष्णू पुराणानुसार असे सांगितले गेले आहे की जर पूजा करत असताना आजूबाजूला जर का पाल दिसली तर लवकरच तुमचा भाग्योदय होणार आहे. लवकरच तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करणार आहे. जर तुमच्या घरामध्ये शेपटी कापलेली पाल दिसली तर समजून जा की तुमच्या जीवनामध्ये बदलाव होणार आहे आणि तुमच्या जीवनात आलेल्या साऱ्या समस्या लवकरच संपणार आहेत. माता लक्ष्मी तुमच्या घरी आगमन करून श्री कुबेर महाराज तुमच्यावरती कृपा करणार आहेत.
नंबर दहावर आहे मुंग्या. घरात मुंग्या हे खूप सारे शुभ संकेत घेऊन येत असतात. शास्त्रानुसार जर मुंग्या पूर्व दिशेकडून आपल्या तोंडात त्यांचे अन्न घेऊन जात आहेत, हे एक खूप चांगला शुभ संकेत आहे. त्यामुळे समजावे की लवकरच आपले भाग्य बदलणार आहे आणि आपल्या जीवनातील दुःखाचे दिवस निघून जाणार आहेत. आपले जीवन सुख समृद्धी आणि आनंदाने भरणार आहे. त्यामुळे हेही माहीत पडते की आपल्या घरातील सदस्यांची आता प्रगती होणार आहे. घरामध्ये जर काही वादविवाद चालत असतील तर तेही लवकरच संपणार आहेत. जर मुंग्या दक्षिण दिशेकडनं निघत असतील तर अथवा मुंग्यांचा समूह आपल्या मुख्यद्वाराकडनं आपल्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर तो घरामध्ये एक खूप शुभ संकेत आहे. त्यामुळे माहीत पडते की साक्षात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करत आहे आणि लवकरच तुमचं घर आनंदाने धनधान्याने भरणार आहे. यासाठी लक्ष ठेवले पाहिजे की त्या मुंग्यांच्या समूहावरती आपल्या किंवा आपल्या परिवारातील कोणत्याही सदस्याचा पाय पडता कामा नये. मुंग्यांचा समूह किंवा मुंग्या दिसतात त्यांना पीठ आणि साखर द्यावी, त्यामुळे आपल्याला पुण्य मिळते आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. जर मुंग्यांनी एखाद्या कोपऱ्यामध्ये जर त्यांचं घर बनवलं आहे तर त्यावरती पाणी टाकू नका. ही सर्व माहिती.